नमस्कार मंडळी, तुम्ही या अगोदर शिरा कितीतरी वेळा केला असेल आणि खाल्ला देखील असेल, पण शिऱ्यामध्ये हा चिमूटभर पदार्थ तुम्ही घातला आहे का? हा जर पदार्थ तुम्ही घातला नसेल तर आवर्जून घाला, कारण यामुळे शिऱ्याची चव जी आहे ती अगदी दुप्पट होते. चला तर सुरुवात करूयात. इथे शिरा करण्यासाठी गॅस लावून घेतला आणि त्यावर एक कढई तापत ठेवली. आता कढई छान तापली की मग त्यामध्ये घातलेलं आहे 2 चमचे हे साजूक तूप. हे तूप घट्ट आहे, वितळलेलं तूप जर तुम्ही घालणार असेल तर 4 चमचे घालायचं, म्हणजेच शिरा हा अगदी छान मऊसूत होतो. आता इकडे दुसरा गॅस लावून यावर आपण एक पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवूयात. इथे मी एक ग्लास भरून पाणी उकळत ठेवलेलं आहे. इकडे पाण्याला उकळी आली की नंतर मग गॅस बंद करायचा. इकडे बघा, छान आपलं तूप मस्त असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये जो बारीक रवा असतो तो मी एक वाटी या तुपामध्ये घालून घेते आणि अगदी छान असा कमी गॅसवर आपल्याला हा लालसर भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना तो पटकन करपतो, यासाठी त्याला सारखं हलवत राहायचं, म्हणजे अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये अगदी छान असा रवा हा छान भाजून निघतो. तुम्हाला जर रवा अगोदरच भाजून ठेवलेला असेल तर मग जास्त जड जात नाही, पण इथे रवा भाजताना सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे रवा हा सारखा हलवत राहायचं, जेणेकरून खालची बाजू करपणार नाही. कारण की जर रवा करपला तर शिऱ्याचा जो वास आहे तो असा थोडासा करपट करपट येतो. त्यामुळे रवा अगदी छान कमी गॅसवर लालबुंद भाजून घ्यायचा. इथे बघा, इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही रवा भाजून घ्यायचा. रव्याचा पूर्णपणे कलर बदललेला आहे आणि आपला रवा अगदी छान असा भाजलेला आहे. आता आपण या रव्यामध्ये असा एक पदार्थ टाकणार आहोत की ज्यामुळे जो शिरा आहे तो खायला अगदी मस्त आणि चवदार लागतो. इथं अगदी लालबुंद असा रवा भाजून झाल्यानंतर यामध्ये मी जे पाणी घेतलं होतं ते पूर्ण पाणी इथे एक ग्लास मला लागलेला आहे. आता मी अगोदर अर्धेच पाणी घालून रवा मिक्स करून घेते, पण अगदी कोरडं कोरडं मला हा जो रवा आहे तो दिसतोय, त्यासाठी मी जे राहिलेलं उरलेलं पाणी होतं ते सुद्धा यामध्ये घालून घेतलं. म्हणजेच रवा हा छान शिजतो आणि खायला शिरा एकदम चवदार लागतो. म्हणजेच एक वाटी बारीक रव्यासाठी एक ग्लास भरून पाणी मला इथे लागलेलं आहे. हे प्रमाण तुम्ही एकदा नक्की वापरून बघा. ज्या वाटीने आपण रवा घेतला होता ती वाटी अगदी जास्त मोठीही नव्हती आणि जास्त छोटीही नव्हती. इथे बघा, छान रवा मिक्स करून घेतला. आता हा रवा छान पाण्यात शिजलेला आहे. हा रवा मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घालायची. म्हणजेच एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी साखर हे प्रमाण अगदी योग्य आहे. पण तुमच्याकडे जर गोड पदार्थ जास्त खात असाल तर तुम्ही साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार केले, म्हणजेच कमी जास्त केले तरी देखील चालेल. आता यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालायचे आहे.
आता चिमूटभर मीठ घातल्यानंतर हे खायला एकदम छान हा शिरा लागतो आणि चवसुद्धा एकदम मस्त येते. आता यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही काजू, बदाम, मनुके तुम्हाला पाहिजे ते ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता. मला काजू बदाम यामध्ये आवडत नाहीत म्हणून मी फक्त मनुके घालते. इथे बघा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मनुके घालायचे आणि हे छान मिक्स करायचं. जर तुम्हाला फुगलेले टम्म मनुके आवडत असेल तर मनुकेसुद्धा तुम्ही ज्यावेळेस रवा भाजता त्यावेळेस तुपामध्ये छान भाजून घ्यायचे आणि मग नंतर वरतून घालायचे. ते मनुकेसुद्धा यामध्ये खूप छान लागतात. जर तुम्हाला अगदी फुगलेले मनुके आवडत नसतील तर तुम्ही मनुके हे वरतून घालायचं, नंतर रवा छान मिक्स करायचा. आता पूर्णपणे साखर विरघळेपर्यंत याला हलवत राहायचं. इथे बघा, पूर्णपणे साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे आणि हे पूर्ण एकजीव करून याच्यावर अगदी 2 मिनटं झाकण ठेवायचं, म्हणजेच साखर ही अगदी झटपट आपली विरघळते. इथे मस्त असा आपला शिरा हा तयार झालेला आहे. आपल्याला पाहिजे तसा आपला शिरा इथे छान तयार झालेला आहे. तुम्हाला हा शिरा कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.